नमस्कार मित्रांनो, मी प्रिनय बोलेकर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या JourneyWithPrinay या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
मी यश बोलेकर.
आणि या ब्लॉगमध्ये आज आम्ही चाललेलो आहोत परेलच्या वर्कशॉपला, जिथे गणपतीच्या मोठ्या मोठ्या मूर्त्या साकारल्या जातात. सो जाऊया आता परेलच्या वर्कशॉपला आणि तिकडचा ॲटमॉस्फिअर कसा आहे तो आपण या व्हिडिओमार्फत कॅप्चर करण्याचा प्रयत्न करूया. आता आपण पोचलेलो आहोत परेलच्या वर्कशॉपमध्ये आणि आज आपल्यासोबत आहे या व्हिडिओमध्ये यश आणि हर्ष सुद्धा, जे पुढे चालत आहेत. आणि यश आज गोप्रोने शूट करतोय. सो बघूया की तो कशा प्रकारे शूट करतोय आणि काय काय चांगले मोमेंट्स कॅप्चर करतोय गोप्रोने. सो हर्ष, हाय हर्ष. तर मित्रांनो, तुम्ही माझ्यासमोर बघता आहे हे परेलचं प्रसिद्ध असं गणपतीचं वर्कशॉप, ज्याचं नाव आहे कलागंध. आणि इथूनच एंट्रन्स आहे आणि बरीच गर्दी आहे. आम्हाला एक्सपेक्ट नव्हतं की एवढी गर्दी असेल, पण आज रविवार असल्याने खूप गर्दी दिसते. तर चला जाऊया आतमध्ये आणि बघूया आतमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतं गणपतीच्या केंद्रात.
चिंतामणी आहे वाटतं.
खरं तर आपण इथे आलेलो या गणेश शाळेमध्ये इथे व्हिडिओ व्लॉग शूट करण्यासाठी, पण आतमध्ये एंट्री रिस्ट्रिक्टेड आहे, तसंच व्हिडिओ काढण्यासाठी पण मनाई आहे. सो आम्ही बघितल्या मोठ्या मोठ्या गणेशाच्या मूर्ती. काय म्हणशील यश?
काय खूप वाईट वाटलं, कारण की एवढं आम्ही आलो, आम्हाला वाटलं की बघायला मिळतील, पण आमचं बॅड लक आहे आता, आम्हाला बघायला मिळणार.
सो ही आहे खातू सरांची गणेश शाळा आणि इथेच आपल्या मुंबईचे सगळे मोठे मोठे गणपती साकारले जातात. पण आतमध्ये गेल्यावर एंट्री रिस्ट्रिक्टेड आहे आणि व्हिडिओ शूटिंगला पण अलाव नाही आहे. खूप गर्दी आहे रविवार असल्या कारणाने आणि त्यामुळे आम्हाला करता आली नाही.
त्यामुळे हर्ष आणि यशचा पण मूड ऑफ झालाय. आम्ही पूर्ण तयारीने आलो होतो की पूर्ण मोठे मोठे गणपती बघायचे आहेत आणि शूट करायचे, पण नाही आलंय. ठीक आहे, आपण आता पुढे जाऊ. आम्ही मोठ्या अपेक्षेने आलो होतो आज इकडे की आज आपल्याला मोठे मोठे गणपती बघायला मिळतील, पण ठीक आहे, बरेच स्ट्रक्चर आम्हाला बघायला मिळाले पण शूट करता आलं नाही. आणि यश आज स्वतः गोप्रोने शूट करणार होता, त्यामुळे त्याने गोप्रो पण आणला होता आणि फुल तयारीत होता, पण बॅड लक आपलं. पण आता आपण चाललोय करी रोडला आणि तिथे सुद्धा एक चित्रशाळा आहे, म्हणजे जिथे गणपती साकारले जातात. सो बघूया तिकडे जाऊन तिथे आपल्याला काही शूट करायला मिळत आहे का. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत करी रोड स्टेशन पाशी आणि इथे करी रोडच्याच बाजूला एक गणपती बनवण्याची शाळा आहे. सो आपण तिथे जातो आणि तिकडचे गणपती बघूया. आणि तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत गणसंकुल केंद्रामध्ये, जिथे सुद्धा गणपती बनवले जातात मोठे मोठे. आणि माझ्या आजूबाजूला बघा तर इथे पण बघा किती सुबक अशा छोट्या घरगुती गणेशाच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. आणि हे आहे अमर आर्ट्स म्हणून आहेत आणि हा त्यांचा नंबर आहे. आणि इथे बघाल तर किती सुंदर तीन ते साडेतीन फुटाच्या या मूर्त्या आपल्याला बघायला मिळत आहेत. तर आता आपण जातोय श्री गणेश आर्ट्स म्हणून हे एक स्टॉल आहे, तिकडच्या गणेश मूर्ती बघूया. सुंदर रंगकाम, सुंदर नक्षीकाम आणि सुंदर अशा रंगामध्ये किती सुंदर दिसतोय बाबा हा बाप्पा. हा बघा, अगदी बाल गणेश रूपामध्ये आणि हा शंकराच्या रूपामधला बाप्पा. सुंदर सुंदर मूर्ती आहेत पुढे पुढे सुद्धा. या मूर्तीला बघू शकता तर खड्यांचं किती सुंदर काम केलेलं आहे आणि किती छान दिसतंय. ही पण मूर्ती बघा, यांना पण किती छान असं खड्याचं काम केलेलं आहे, रेखीव दिसते मूर्ती एकदम. आणि डोळे एवढे बोलके आहेत ना बाप्पाचे, असं वाटतं की बाप्पा आपल्याकडेच बघतोय. हा छोटा बाप्पा बघा, अगदी छोटीशी मूर्ती आहे आणि एकदम सुबक आणि रेखीव मूर्ती आहे. बघूनच खूप आनंद होतोय बाप्पाला. इथे बघताय तर सार्थक आर्ट गणेश चित्रशाळेच्या पण मूर्त्या या ठिकाणी ठेवल्या आहेत. आणि अगदी अक्षरशः जशाप्रमाणे सार्वजनिक गणपती असतात त्या पद्धतीच्या मूर्त्या साकारल्या गेल्या आहेत, फक्त उंची कमी आहे. आणि तुम्ही घरामध्ये या गणपतींना आणू शकता, त्यांचं पूजन करू शकता. इथे हा मल्हारी देव माझा मल्हारी रूपामध्ये असलेला माझा गणपती बाप्पा किती सुंदर दिसतोय, छान अशी.
समोर ज्या बघता आहे त्या आहे श्रेया आर्ट्स यांच्या गणेश मूर्ती आणि त्यांच्याही सुंदर रेखीव अशा गणेश मूर्ती आहेत जे त्यांनी इथे शो मध्ये लावलेले आहेत आणि तुम्ही आतमध्ये जाऊन बघू शकता. आणि अक्षरशः पारंपरिक पद्धतीच्या गणेश मूर्ती दिसतात आहे आपल्याला इथे आणि त्यांचा कलर एकूणच त्याची आठवण करून देतो. आता आपण आलेलो आहोत वेळे ब्रदर्स स्टुडिओ यांच्या गणेश मूर्तीच्या शाळेमध्ये आणि इथेही ज्याप्रमाणे सार्वजनिक गणपती असतात त्या पद्धतीच्या गणेश मूर्ती या घरगुती गणेशोत्सवासाठी त्यांनी ठेवलेल्या आहेत, तर त्यासुद्धा आपण आता बघून घेऊया. आता आपण आलेलो आहोत प्रारंभ कला मंदिर यांच्या श्री गणेश चित्रशाळेमध्ये आणि त्यांच्याही या मूर्त्या बघू शकता किती सुबक मूर्त्या आहेत. फेटा विराजमान केलेला गणपती. इथे समोर जे आहे तिथे मोठे गणपती बनवले जातात, पण तिकडे शूट करण्यासाठी इथे सुद्धा निर्बंध आहेत, सो आपण तिकडे सुद्धा शूट करत नाही आहोत. आणि एकंदरीत इथे बरीच अशी चित्रशाळा आहे, कमीत कमी दहा ते पंधरा चित्रशाळा आहेत. त्यानंतर मोठ्या मोठ्या मूर्त्या सुद्धा इथे साकारल्या जातात. आणि इथे एक मला वेगळं पण बघायला मिळालं की जे म-, सार्वजनिक गणपती असतात ज्या रे रूपरेषेमध्ये असतात त्याच्यामध्ये आपल्याला इथे घरगुती गणपती सुद्धा मिळतात आणि सुंदर सुंदर अशी कोरीव त्याच्यावरती, अ, डिझाईन केलेली आहे, त्यांना सजवलेलं आहे. सो नक्की तुम्ही भेट द्या इथे. हे करी रोड स्टेशनच्या समोरच आहे. करी रोडची जी चित्रशाळा आहे, गणेश चित्रशाळा, ती आहे एकदम करी रोड स्टेशनच्या बाद शेजारीच. आणि हे बघू शकता मोनोरेलचं जे, अ, लाईन आहे त्याच्या समोरच ही मोठी चित्रशाळा आहे. सो मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत वरळी पाशी आणि हे तुम्ही बघताय तो नव्याने तयार झालेला हा कोस्टल रोड. आणि हे बघा कशा प्रकारे गाड्या इथून येतात कोस्टल रोडला. आणि हा जो मोठा राऊंड आहे जो की पुढे जाऊन आपल्याला जॉईंट होतो वरळी सी लिंकला.
आणि इथूनच आपण वरळी सी लिंक जातो. आम्ही आता तिथून वरळी सी लिंकनेच प्रवास करणार आहोत. पण अशा प्रकारे आता मुंबईची प्रगती होत चाललेली आहे. आणि आज आम्हाला वेळ मिळाला, आम्ही क- करी रोडवरून निघालो आणि विचार केला की समुद्रमार्गे जाऊया. समुद्रमार्गे जाताना आम्ही इथून आलो आणि बघतोय तर आता कोस्टल रोडसुद्धा पाहायला मिळाला. कसं वाटलं हर्ष, बघितला होता का पहिल्यांदा कधी?
बरं वाट. हो.
तू आला होतास इथे?
हो, भरपूर वेळा आलोय.
यश, तू कोस्टल रोड I think पहिल्यांदा बघितलाय, सी लिंक बघितलायस बरोबर?
पहिल्यांदाच आलोय, पहिल्यांदाच आलोय.
हो. आणि आता हे मुंबईचं बदलतं बदलता चेहरा बघून खूप आनंद पण होतो, प्रगती करते, पण त्याच प्रकारे निसर्गाचा कुठेतरी ऱ्हाससुद्धा होतोय. आणि या सगळ्या गोष्टी आपण प्रगती करताना विचार केल्या पाहिजेत, कारण त्याच्यामुळेच नैसर्गिक आपत्ती येते आणि मग त्यामुळे अनेकांचे जीवसुद्धा जातात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गेलो होतो परळ तसेच करी रोडच्या गणेश चित्रशाळेमध्ये. तिथे जाऊन आपण मोठे मोठे गणपती बघितले. हां, तिकडे काही रिस्ट्रिक्शन असल्या कारणाने आपल्याला तिथे शूट करता आलं नाही, कारण बऱ्याच गणपतीच्या मूर्त्या या अजूनपर्यंत कंप्लीट झालेल्या नव्हत्या. त्यामुळे त्याची कुठेही विटंबना होऊ नये या उद्देशाने ही बंदी असेल आणि आपणही त्या बंदीचं पालन केलेलं आहे. तसंच त्यानंतर आपण कोस्टल रोडला गेलो होतो आणि कोस्टल रोडसुद्धा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला या व्लॉगमध्ये. मला अपेक्षा आहे की हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भरपूर फिरा, मस्त मस्त खा आणि आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. धन्यवाद.